महिना उन्हाळ्यातल्या प्रचंड तापमानामुळे सुकलेल्या, शुष्क, वृक्ष झालेल्या वातावरणाचा कायापालट करणारा, नवचैतन्य निर्माण करणारा महिना. पावसाळ्यात सर्वत्र आनंदी वातावरण असते. जे हिरवं स्वप्न पाहिलेलं असतं ते प्रत्यक्षात साकारण्याची गोष्ट. जे पेरलेले असते ते तरारून येते. हिरवीगार पिकं सर्वत्र डोलू लागतात. सृष्टी देखील एखाद्या नववधूप्रमाणे सजते. नदी नाले दुथडीवरून वाहू लागतात. पशुपक्षी तृप्त होतात आणि अगदी असेच सृष्टीचे हे चैतन्य आपल्या शालेय विश्वामध्ये सुद्धा प्रतिबिंबित होत असते. नव्या शैक्षणिक वर्षामध्ये नवे संकल्प, नवे निर्धार केले जातात, आखले जातात.
सर्वांनी अशा हात जोडा बरं, सर्वांनी अशा हात जोडा सगळ्यांनी.
यातच येतो आषाढ महिना आणि सगळ्या समस्त महाराष्ट्राला वेध लागतात विठुरायाच्या भेटीचे. एका वेगळ्या ओढीने पावलं पंढरीची वाट धरतात आणि समस्त वारकरी विठुभक्तीमध्ये रममाण होतात. आषाढी एकादशीच्या निमित्त संपूर्ण महाराष्ट्र विठ्ठलाच्या पायी लीन होतो. आपल्या महाराष्ट्रात अनेक सण उत्सव साजरा करण्याच्या परंपरा आहेत. अगदी अशाच परंपरा आणि उपक्रम दरवर्षी आपल्या शुभदा विद्यालयामध्ये राबविले जातात. शुभदा विद्यालयाने नेहमीच या परंपरा, संस्कृती जपण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. विद्यार्थ्यांच्या मनात पर्यावरणाविषयी जागरूकता यावी, त्यांना झाडांचं महत्त्व कळावं, यासाठी आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर आज विद्यालयाद्वारे वृक्षदिंडी, वृक्षारोपण, विठ्ठल रखुमाई सोबत परिसरातून वारी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. यात आमचे हे चिमुकले विद्यार्थी सकाळपासून महाराष्ट्रीयन वेशभूषा करून मोठ्या उत्साहाने उपस्थित होते. अतिथींच्या आगमनाने आमच्या शालेय वातावरणामध्ये खूपच प्रसन्नता आलेली आहे आणि या प्रसन्न वातावरणामध्ये अतिथींचं स्वागत करणार आहोत आपण स्वागत गीताच्या रूपाने. आमच्या ह्या विद्यार्थिनी या ठिकाणी सादर करीत आहे स्वागत गीत. 1 2. विद्यार्थी मित्रांनो, प्राचीन ग्रंथामध्ये नक्षत्र वृक्ष, इष्ट वृक्ष अशा रूपात प्रत्येक माणसाला आयुष्यामध्ये एकदा तरी वृक्षाला पूजायला आणि त्याचं संगोपन करायला तसेच त्याच्या सहवासामध्ये वेळ घालवायला सांगितलं गेलं आहे. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, निसर्ग चक्रात वृक्ष संपदेला फार महत्त्वाचं स्थान आहे. पोषण करणाऱ्या, अन्न देणाऱ्या, सावली देणाऱ्या वृक्षांना देवता समान मानलं गेलं आहे. त्यांची आपल्या प्राचीन संस्कृतीनुसार पूजा अर्चा, प्रार्थना व आराधना केलेली दिसते. आपण देखील अशीच प्रार्थना आणि आराधना या ठिकाणी करणार आहोत. या ठिकाणी व्यासपीठाच्या समोर जे बालवृक्ष आहे या बालवृक्षांचं पूजन मी मान्यवरांना विनंती करते की त्यांनी हे पूजन आपल्या शुभ हस्ते करायचं आहे. यानंतर आमच्या विद्यार्थिनी या ठिकाणी आपल्या स्वागतासाठी स्वागत गीत गायन करणार आहेत.